कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. कामगार एकजुटीचा. जरा बाहेर या, म्हणजे माहिती सांगितली जाईल. कामगार एकजुटीचा. गेल्या चार पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाहीत, महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. एकाएकी पद्धतीने कारभार चालवला जातो. कारभार चालवताना अनेक अडचणी येत असतात. मोठ्या दिलानं, मोठ्या ताकदीने, मोठ्या संयमानं, मोठ्या धीरानं नगरपालिकेचा कारभार कुठल्याही नियुक्त असलेल्या बॉडीच्या विना केलेला आहे, चांगल्या पद्धतीने केलेला आहे. अनेक कामं मार्गी लावलेली आहेत. त्यातलं एक काम म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याची उंची वाढवणं. अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्याला सुशोभित करणं, हे काम आणि प्रशासनाने ते पार पाडण्याचा निर्णय घेतला आणि ते काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. कार्यकर्ते होते जे एकत्र येऊन आंबेडकर उत्सव साजरा करत होते, अण्णाभाऊ साठेंचा उत्सव साजरा करत होते. आम्ही सातारा नगर परिषद साताराचे कर्मचारी आहोत. चतुर्थ श्रेणी, तृतीय श्रेणी, द्वितीय श्रेणीचे सगळे कर्मचारी आहोत आम्ही. आजपर्यंत ह्या कर्मचारी वर्गातून कधीही गैरप्रकार घडलेला नाही. ज्यांच्या ज्यांच्याकडून गैरप्रकार घडलेला आहे त्यांच्यावर त्यांच्यावर कारवाई पण घाल झालेली आहे. मात्र अनेक वेळा असंच झालेलं आहे की आम्ही अन्याय सहन करत आलेलो आहे, आम्ही अपमान सहन करत आलेलो आहे. आम्हाला नोकरी करायची असते, आम्हाला कुटुंब सांभाळायचं असतं, आम्हाला प्रशासनाची सेवा देखील करायची असते, पण ह्याची कोणीही दखल घेत नाही. कुठलीही बॉडी आत्ता अस्तित्वात नाही नियुक्त झालेली किंवा निवडून आलेली. नगरपालिकेचं प्रशासन आणि माननीय मुख्याधिकारी साहेब हे एकाएकी पद्धतीने हा नगरपालिकेचा गाडा हाकत आहेत, प्रामाणिकपणे हाकत आहेत. अनेक कामं मार्गी लावलेले आहेत. त्याच्यापैकी एक काम म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याची उंची वाढवणं आणि त्यांच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्याचं सुशोभीकरण कर सुशोभीकरण करणं. रीतसर कायदेशीर मार्गानं टेंडर ओपन केलेलं आहे. अनेक लोकांनी त्याच्यामध्ये निविदा दिलेल्या आहेत. ज्यांची निविदा योग्य आहे, कमी खर्चातले आहे, त्यांना ती टेंडर दिलेलं गेलेलं आहे. हे सगळं कायदेशीर झालेलं असताना देखील त्या ठेकेदारांमध्येच आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणवणारे ठेकेदारांमध्ये आपापसामध्ये भांडणं झालेले आहेत, पैशावरून भांडणं झालेले आहेत. कोण म्हणते पुतळ्याची उंची वाढवण्याचा ठेका आम्हाला द्या वैयक्तिक, कोण म्हणते फरशी बसवण्याचा ठेका आम्हाला द्या, कोण म्हणते झाडं लावण्याचा ठेका आम्हाला द्या. आणि ह्यांच्या ह्यांच्यात भांडणं झालेले आहेत. सीओ कायद्याच्या बाहेर कुठलंही काम करत नाहीत, नगरपालिका प्रशासन कायद्याच्या बाहेर कुठलंही काम करत नाहीत. ह्याचा राग मनात धरून ह्यांनी सात आठ दिवसापूर्वी नगरपालिका प्रशासन आणि चीफ ऑफिसर ह्यांच्यावर आरोप केलेले आहेत. ह्यांनी असं सांगितलेलं आहे की अण्णाभाऊ साठेंचा पुतळा परस्पर विकलेला आहे. आता पुतळा विकून काय मिळणार आहे आम्हाला? सीओंना काय मिळणार आहे पुतळा विकून? पुतळ्याची विटंबना केलेली आहे, अशी आवई उठवली, खोटा अपप्रचार घडवलेला आहे आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा असा अपप्रचार आणि अफवांवर विश्वास ठेवून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आणि एस पी एस पी कार्यालयामध्ये त्यांनी तक्रार नोंदवलेली आहे. ह्या सगळ्याचा आम्ही विरोध करतो. अण्णाभाऊ साठे सगळ्यांचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांचे आहेत, शिवाजी महाराज सगळ्यांचे आहेत, सगळे महामानव आमचे सगळ्यांचे आहेत, सगळ्यांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. आम्ही कोणाचाही अपमान करणार नाही, आम्ही कोणाचीही विटंबना करणार नाही. हा जो झगडा चाललेला आहे हा पैशासाठी चाललेला आहे, मलई खाण्यासाठी चाललेला आहे. महामानवांचं काही यांना घेणे देणं पडलेलं नाही. हे ज्या पद्धतीने महामानवांना हाताशी धरून, जातीला हाताशी धरून आमच्यावर आरोप करत आहेत त्याचा आम्ही निषेध करतोय आणि आम्ही हे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय आणि एस पी कार्यालयाकडे देणार आहोत. कामगार एकजुटीचा नाही.
मी मनोज राजालाल बिवा, लिपिक आस्थापना विभाग, सातारा नगरपालिका सातारा. आज जे आपल्या त्या इथं अण्णाभाऊ साठेचा पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या कामासंदर्भात ज्या ठेकेदाराला काम दिले त्या ठेकेदाराचं काम व्यवस्थित असे आणि ते पूर्णपणे व्यवस्थित चाललं असताना काही समाजकंटकांनी सीओ विनाकारण सीओंच्यावर आरोप केले, ॲट्रॉसिटी दाखल करण्याचा गुन्हा दाखल केला, परत पुतळ्याची विटंबना केली म्हणून त्यांच्यावर जे आरोप करण्यात आले त्याचा आपण सर्व कामगाराच्या वतीनं जाहीर निषेध करत आहे.
तुम्ही बोला. नाही.